माझे आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबार ई बस सेवेचा शानदार शुभारंभ नंदुरबार बस आगारासाठी सद्यस्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झालेल्या असून महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते आज दिनांक सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ई बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते याप्रसंगी बसचे उद्घाटन करण्यात आले नंदुरबार जिल्ह्यातील बस सेवा आणखी सुधारित व्हावी तसेच ग्रामीण भागातील प्रवास अधिक सुखकारक करणाऱ्या सुधारणा केल्या जाव्यात असे सांगून आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ई बस सेवेमुळे बस आगाराची सेवा आणखी गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली दरम्यान उपस्थित प्रमुख अधिकाऱ्यांशी बोलून डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रवाशांची समस्या आणि उपलब्ध सेवा व ई बस आगाराच्या अडचणी अडचणी याची माहिती घेतली एकूण बेचाळीस इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आलेली आहे सध्या स्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झालेल्या आहेत अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आली याप्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे विभागीय वाहतूक अधिकारी धुळे सौरभ देवरे आगार व्यवस्थापक संदीप नि संदीप निकम माजी नगरसेवक आनंदा माळी माजी नगरसेवक लक्ष्मण माळी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी नंदुरबार बस आगारात सध्या अवजड वाहतूक व्यवस्थापक रमेश वळवी सुपरवायझर नीरज गोराखळे इंजिनियर बस आगार रवी मिस्त्री दे ठेकेदार आदी उपस्थित होते उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉक्टर कुमार गावित यांनी स्वतः बस मध्ये बसून प्रवास केला या प्रसंगी त्यांनी शुभेच्छा दिल्या नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या दहा इलेक्ट्रॉनिक ए बसेस आपल्याला आलेल्या आहेत त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल कारण सुटसुटीत आहे उशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुर नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातीलसुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं